फायर करला कोण बोलू नाही का?
काय धूर बघा, धूर पाठी मच्छर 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 मारा. आणि इकडे बघा ही घरा एकदम जुनी घरा, मॉडिफाय केलेली नाही, एकदम जुनी घरा. अशी माणसं बसलेली रस्त्यावर अशी घरा. आणि आपली पब्लिक मूर्तीमध्ये सर्व जसे स्टोरी आहे तसं सर्व आपल्याला सर्व बघायला भेटेल. आणि प्रसाद फक्त 20 रुपये. आता वाटतं आउट ऑफ आहे, बाहेर जायचा पुढे चला.
बाई जाव गोपाळ पुरावरी.
आणि आज फुल ड्रायव्हिंग होणार आहे. आज तुम्हाला थंबलवरून समजलं असेल आज कुठे स्टे आहे आपला. आपला स्टे आहे पंढरपूरला, पहिला स्टे. आणि नंतर 2-3 आहेत अजून, नंतर तुमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटतील. आणि सर्वांना गुड मॉर्निंग गाईज. लय लेट ब्लॉग आला, पण काय टाईमच नाही भेटत ना, मेन ही गोष्ट आहे. कंपनीतल्या जॉबच्या मुला टाईम नाही भेटत. आणि हा माझा लुक केस बारीक केलेला आहे, आता नवीन लुक बघायला भेटेल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत राहा आपल्या चॅनलला. गाईज येत राहतील ब्लॉग, पुन्हा एकदा मस्त वाटेल, मजा वाटेल ब्लॉग बघायला. आता मी हा ज्यूस घेतलेला आहे आणि गाईज तुम्हाला सांगतोय, हा हात बघा, पाऊस फुटलेला हातात. हाताची कंडिशन बघा, लय बेकार झालती. लहान पोरांना सांगू नका वाजवायला विजवायला, तुम्ही व्हिडिओमध्ये. गाईज आता टोलच्या पुढे आलेलो आहे, टोल नाका टाकलाय. आता अजून एक गाडी आता आपली पाठीमागं आहे. आता बघूया आता कुठपर्यंत पोहोचतो. आता फटाफट जेवणाची प्लॅनिंग आहे आमची डायरेक्ट पुणे. पुणेला मिसल खायची, ती पुणेरी मिसल बोलतात ना, ती खायची. ती प्लॅनिंग आहे, अजून डिक्लेअर नाही. कोणाला मध्ये भूक बीक लागली का मग ती प्लॅनिंग कॅन्सल होईल. पण गाईज बघूया आता पुणेरी मिसल खाऊया. आणि गाडीत आपली एवढी पब्लिक आहे, बघू शकता.
हाय करा.
आणि हाय बोला सगळे. नाश्ता करायला शिवशाही मिसलवर तुम्ही बघू शकता. इकडे अर्धी पब्लिक तिकडे गेलेली आहे लघवीला. आणि मिसल खाऊ. येस फायनली आम्ही मिसल खातो आता.
हे काय मिसल निसा टाइमपास टाइमपास चाललंय. गाईज जेवायला बसलो इथे. हा इथलं वातावरण गाईज. आणि जेवायला काय काय भाज्या आहेत?
उंदीर भरल्यान. आई उंदीर आई दादाला उंदीर दाखव.
काय सिक्रेट सिक्रेट भाज्या करता की बाबा बच्चन. हे काय झालं तुमचा? ये फोटोशूट
दादा उंदीर बघ.
भाऊ. क्या खाएगा अभी तुम? क्या क्या खाएगा ना?
उंदर लाया भर के हमने.
उंदीर लेके आए अभी तुम उधर जाते ना, उंदीर खाएगा? ए काय त्या रिक्षावाली चप्पल बघू शकता आता. ये मध्ये टाकलं. हा थांब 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 थांब, हे बघ, हे दिसतंय की चप्पल
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
तर लगेच चेंज करा दुसरा. गाईज हा रूम बघितलेला आहे आम्ही. हा डायरेक्ट हॉल आहे, म्हणजे रूम एकच केलाय, हॉल आहे, AC आहे. आणि गाईज आता चाललो आहे मी मंदिरात. मंदिरातला आता तिथे फोटोशूट होते. गाईज फायनली मंदिराजवळ चाललेलो आहे आपण. आणि ती गली आहे शॉर्टकट. आणि इकडं बघा ही घरा एकदम जुनी घरा, मॉडिफाय केलेली नाही, एकदम जुनी घरा. अशी माणसं बसलेले रस्त्यावर, अशी घरा. आणि ही आपली पब्लिक. ड्रोन मॅन याला ऑर्डर दिलेली आहे. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो आता, त्याला ऑर्डर करा. ड्रोन आहे आणि कुठलंही लग्नाचं <laughs> शॉर्ट घ्यायचं असलं तर घेऊ शकता.
अच्छा, हमको सिखा रिया.
काहीच घरा बघू शकता तुम्ही, एकदम जुनी घरं आहेत, एकदम असं देखावा असं एकदम जुनी घरं आहेत, जवळपास अंग्रेजांच्या जमान्याचेच आहेत. त्याच्यावरती लोकांनी विटांचं बांधकाम करून असं जरासं मॉडिफाय केलं. अशी घरं बघू शकता तुम्ही, घरं तर अशीच आहेत. ते शॉर्टकट मंदिराचा रस्ता आहे. ही घरं आहेत का मंदिर आहे समजत नाही, असे करून ठेवलेत. डेकोरेट त्यांचा डेकोरेट वेगळंच आहे पहिला जुना काळातलं.
हा भरते रहो. पेरूवाला आले, पेरू घ्यायला. जिया अय जिया, बापरे. काहीच मंदिराजवळ पोचलोय. हा मंदिर आता काम चालू आहे जरासा. आणि हा संध्याकाळचा नजारा आहे. चल ते बांगड्या चिकटत का लगेच? गोंद असं ना तो जरा किती फरक ना कलर मध्ये अंगाच्या. <laughs> गाईज बांगड्या घेतलेल्या आहेत. आणि आता आम्ही इथून फोटोशूट करतो डायरेक्ट मंदिराजवळ. अरे मंदिराचा असा लोकेशन भेटेल. यांचं दोघांचं फोटोशूट चाललंय.
रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के।
हा संध्याकाळचा लोकेशन आहे मंदिराचा, शकता. आता काय करले vithal? अरे वा रखमा ये भाऊ एक आता काराला नको का vithal डोक्यावर का आता आता राजेश सारखा. हा
यो माझ्या हाताने इथं रकमाई.
रखमा रखमा ए चला तुम्ही चला जाऊ जा. ए वहिनी गाई हा समोरची एंट्री बघू शकता. आणि आपली पब्लिक. ए फोटो बिटो काढता का इकडं? हा आणि संध्याकाळचं वातावरण गाईस बघू शकता. चला रेडी का राजेश? आणि कुठे कुठे चाललोय आपण? बापरे का रिक्षा कशी भरली. आता पहिला दर्शन कुठलं आहे? काही काही महाराज बाहेर बसले आले मग. चला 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 मठात आलेलो गाईस. आता बघूया स्वामी समर्थ गाईस. आणि हा नजारा आहे गाईस, साईबाबा. चला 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 गजानन महाराज. लवकर लवकर बंद होईल गाईस, खूप वेळ झालेला आहे. बापरे गुफ्यामधून असं यायला लागतं.
गाईज खाली पैसे फेकलेले सर्व बघू शकता. कृष्णाची नगरी गाईज, पण पैसे फेकले लोकांनी सर्व. आणि तिरुपती बालाजी. शेषनाग. हे काय स्टोरी? मार्तंड खंडोबाराया. हा वहिनी का लास्टपर्यंत दमणार ना वाटत. कलामध्ये कन्वर्ट केलेले आहे आणि तुम्ही बघू शकता. एवढी भूक लागली ना, फुल भूक लागले, दमलोय दमलोय. बघू शकता माझ्या पाठीमागे जे आहेत ना मूर्तीमध्ये सर्व जशी स्टोरी आहे तशी सर्व आपल्याला सर्व बघायला भेटेल. आणि प्रसाद फक्त 20 रुपये. आता वाटतं आउट ऑफ आहे, बाहेर जायचा पुढे चला.
ते मंदिर आहे.
कोणचा कुठला?
त्याने देवाची
इथंच गेलता का सर्व? गाईज बघू शकता हा मंदिर आहे.
कोण?
कसं कसं झालं जे हा गाईज पुरा असं वातावरण आहे. रात्रीचा नजारा असा आहे गाईज, बघू शकता. बोटीत ना आपल्याला इथं जायला लागतं, इथे या साईडला मला दाखवतो झूम करून. इथं आहे सहा गोकुळपुराचं दर्शन आहे गाईज. हे आत्ता रात्री भरपूर टाइम झालेला आहे ना, सर्व कर बघा अंधार अंधारच आहे. फायनली आम्हीच इथं आहे, दाखवतो तुम्हाला गाईज. पक्षींचा घरकुल, सर्व पक्षी आहेत ना ते या घरात राहतात, बघू शकता. आहे बघा, खतरनाक गाईज. हे नॅचरल पक्षी कसं बनवलंय घरकुल स्वतःला राहण्यासाठी. एवढी माणसं येतात तरी पण घरकुल आहे. काय का गोपाल जनाबाईचा संसार आहे का रात्री? गाईज जनाबाईचा संसार.
रोयाने गोपाळपुराला बाई जाव, गोपाळपुरावरी जात जनाच याव गोपाळपुराला बाई जाव, गोपाळपुरावरी जात जनाच याव सखुब जनाच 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 व.
गाईज हा मंदिर आहे. वहिनी कुठलं मंदिर आहे हो? कुठलं मंदिर आहे? गोकुलपूर. काय काय गाईस, संतोषी माता देवी.
हा,
त्याला ने म्हणत लोकांनी वय म्हणत नेलं नाही आधी.
असा झाला का विषय?
गायला गायचं रिक्षा लाईटच नाही.
विषय गंभीर आहे मामा.
हे आमचा रोजचा रस्ता आहे ना.
हा,
भाऊ, तुम्हाला पाठ आहे ना चांगला रस्ता?
आवरा माग माग आपण आवरा फायर करता कोणाला बोलू नाही का?
काय दूर बघा, दूर पाठ.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
मच्छर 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 मारा लावतो तसं सोडतात ना.
जाऊन दे मामा, काय टेन्शन नाही.
लाईट लावायची गरजच नाही, लोकांची लाईट येत नाही तिथं रस्त्याला.
एक घंटा लागला तरी चालेल आपल्याला, काही टेन्शन नाही.
काहीच तिकडे बघू शकता पाणी वगैरे, जसं ढगाळ वातावरण झालं, ढगाळ. रिक्षा ना रॉकेट आहे, रॉकेट हो. ए, चला चंद्रपे मामा, चंद्र पे चलो, चंद्र पे अभी.
मामाच्या इथं आयडिया आम्ही आले पिकअप घेते.
हा, ही आयडिया म्हणजे बेकारच मामा, खतरनाक हा मामा.
करा गाडी स्लो नका करू, काय पण येऊन डाळ उरवा.
आदित्य बघा.
मामा भारी, आता निघून पिकअप भारी आलता पण.
मामा, किती वर्ष आली रिक्षाला?
हे गाडीला 15.
हा, 15 वर्ष आली मामा, बरोबर का ना?
15 वर्ष आली मा.
15 वर्ष माणूस डोकरा होता तर रिक्षाचा काय ना काय मामा?
हो, रिक्षा जीवन आता 15 वर्षांनी झाले तिथं, आता म्हातारपण आला हिला. आता समशान भूमीवर ठेवा, लावा कांडा, स्क्रॅपला टाका, स्क्रॅपला. नवीन रिक्षा भेटल, एक्सचेंज करा रिक्षावाल्यांना. संत तुकाराम महाराजांचा कोणचा घर आहे हा? संत तुकाराम महाराजांचा हा राजवाडा पहिला. गाईस, संत तुकाराम महाराजांचा ओरिजिनल घरा राजवाडा. संध्याकाळचा हा मॉल आहे, असा वातावरण आणि आता दाखवतोय हा मंदिर आहे. संध्याकाळी तुम्हाला हा वातावरण आणि एवढी पब्लिक आहे. प्राइस किती वाजल्यात? 8 वाजल्यात ना, 8 वाजता ही पब्लिक आहे. आता आम्ही चाललो हॉटेलला.
स्वामीचा समोर इकडे फोटो लागलेला आहे समोर, बघू शकता तुम्ही.